सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ला परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा 28 फूट उंचीचा पुतळा सोमवारी दुपारी 1च्या सुमारास कोसळला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते गेल्या वर्षीच नौदल दिनानिमित्त महाराजांच्या या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. वादळी वाऱ्यामुळं हा पुतळा कोसळल्याचा दावा जरी राज्य शासनाकडून करण्यात येत असला तरी या घटनेनंतर आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. पुतळा उभारण्यासाठी पुरेसा कालावधी मिळाला होता का? पुतळ्यासाठी वापरण्यात आलेलं साहित्य, पुतळा ज्या ठिकाणी उभारण्यात आला त्या ठिकाणच्या वातावरणाचा अभ्यास केला होता का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. उद्घाटन करण्यासाठी घाई केल्यानेच हा पुतळा कोसळला अशी टीका छत्रपती संभाजीराजेंनी केली आहे. अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभारला गेलेला हा पुतळा कोसळतोच कसा, असं राज ठाकरे म्हणालेत. FIR मधून मिळालेल्या माहितीनुसार 28 सप्टेंबर 2023 रोजी पुतळ्याचं कंत्राट हे मेसर्स आर्टिस्ट्री नावाच्या कंपनीला देण्यात आलं होतं. याचे प्रोप्रायटर आणि शिल्पकार जयदीप आपटे नावाची व्यक्ती आहे. 4 डिसेंबर 2023ला मोदींच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यावरून 3 महिन्यांमध्येच या पुतळ्याचं काम पूर्ण करण्यात आल्याचं स्पष्ट दिसतंय. मूर्तिकार जयदीप आपटे याने सनातन प्रभातला दिलेल्या मुलाखतीमध्ये 3 डायमेन्शनल प्रिंटिंगचा वापर करून आपण हे काम पूर्ण केलं, नाहीतर इतक्या कमी वेळात हे काम पूर्ण करणं शक्य नव्हतं असं म्हटलंय. 27 ऑक्टोबरपासून जागेवर जोडकामाला प्रारंभ करण्यात आला असंही तो म्हणालाय. दरम्यान या सगळ्यांनंतर आता 3 महिन्यांमध्येच 28 फूट उंचीचा शिवाजी महाराजांचा हा पुतळा उभारलाच कसा, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. Bureau report, Mumbai Tak.